तर नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासोबत एक छानसा सुंदरसा व्हिडिओ घेऊन येत आहे, तेही दिवाळीसाठी. आता मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे मी ही रांगोळी घरातच काढत आहे. तुम्ही ती रांगोळी दिवाळीमध्ये, दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी बाहेर तुम्ही रांगोळी काढू शकतात. एवढी सुंदर आणि छान रांगोळी आहे, प्रत्येकजण असं मागे वळून वळून पाहतील, एवढी आकर्षकसुद्धा दिसेल. आणि त्यामध्ये मी झेंडूचे फुलं आणि कलरचा इथं उपयोग केला आहे. आधी आपल्याला झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन होते. प्रत्येकांना दिवाळीमध्ये खूप घाई गडबड असते, कामाची गडबड असते, पूजा करायचं असतं, स्वयंपाक वगैरे असतो, नैवेद्य असतो, संध्याकाळचा दिवे वगैरे लावायचे असतात आणि त्यात ही आपली रांगोळी असते. महिलांना रांगोळीची खूपच आवड असते आणि त्यात आपण कुठलाही सणवार असला तर आपण ती आवर्जून काढत असतो. तर त्या दिवशी आपल्याला खूप घाई गडबड असते, रांगोळी काढायलासुद्धा वेळ नसतो. मग आपण फुलांच्या पाकळ्या तयार करून घेतल्यात म्हणजे पटकन आपले कामं होतात. सकाळी जर तुम्ही ही पाकळ्या तयार करून घेतल्या तर संध्याकाळी ही रांगोळी पटकन होते, फार जास्त वेळही लागत नाही आणि खूप आकर्षकसुद्धा होते. तुम्हाला विश्वास बसणार नाही, एकदा का ही रांगोळी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुमच्या अंगणामध्ये प्रत्येकजण विचारतील किती सुंदर रांगोळी काढली, खरंच तुमची तारीफ करतील. तर इथं मी प केशरी कलरची फुलं आणि पिवळ्या कलरची फुलं इथं वापरले झेंडूचे. त्याच्या आधी पाकळ्या तयार करून घेतल्या. आधी एक नंबरला मी केशरी फुलांच्या पाकळ्या तयार केल्या लावल्या. फक्त एक चौकोन आखून घेतला आहे मी, जे केकचे बेस असतात ना ते ते घेऊन सनी प्रत्येक चौकोन हा आखून घेतला आहे. म्हणजे पटपट पटपट होतील आपले कामं आणि रांगोळी काढायला पण खूप जास्त वेळ लागणार नाही. इथं मी केशरी कलरच्या पाकळ्या टाकल्या सुरुवातीला एक नंबरला, दोन नंबरला इथं लाल कलर टाकला आहे. आता मी लाल कलर टाकला आहे तर तुम्ही या ठिकाणी दुसरा कोणताही कलर टाकू शकता, पिवळा कलर टाकू शकता किंवा केशरी कलर टाकू शकता किंवा गुलाबी कलर, कुठलाही कलर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जो आवडेल तो. त्याच्याच साईडला मी इथं पिवळ्या कलरच्या झेंडूच्या पाकळ्या टाकल्या आहेत, फुलांच्या पाकळ्या. आणि चार नंबरला इथं हिरवा कलर घातला आहे, म्हणजे त्यावर मला लक्ष्मीची पावलं ठेवायची आहेत म्हणून मी इथं हिरवा कलर, फक्त रांगोळीची मी दोनच कलर इथं वापरले आहेत, एक लाल कलर आणि दुसरा म्हणजे हिरवा कलर. आणि फुलं पण आपल्याला फक्त झेंडूची फुलं इथं वापरायची आहेत आणि बाजारामध्ये सहज भेटतात आणि खूप स्वस्तही मिळतात फुलं हे. आणि हे सहज आता फुलांचं डेकोरेशन करू शकतात किंवा फुलांची अशी रांगोळीही काढू शकतात. खूप सुंदर दिसते दारासमोर अशी. आणि सणवार असले, कुठलाही सणवार असला तर फुलं रांगोळी अशी खूपच आकर्षक दिसणारी रांगोळी काढली तर सगळ्यांना आवडेल आणि मन प्रसन्न होईल अशी रांगोळी. पण त्यावर आपण दिवे वगैरे ठेवतो, संध्याकाळी आपल्याला दिवे वगैरे लावायचे असतात, स्वयंपाक खूप घाई गडबड असते, म्हणून ही रांगोळी सहज होते आणि बघितलं ना काहीही वेळ लागत नाही. फुलांच्या पाकळ्या जर आपण तयार करून ठेवल्या तर. इथं मी पिवळ्या कलरचे पाकळ्या ठेवल्या, त्याच्या साईडलाच आता मी लाल कलर टाकते, कारण आधी दोन नंबरला लाल कलर टाकला होता, नंतर हिरवा कलर टाकला, नंतर पिवळ्या कलरच्या पाकळ्या ठेवल्यात, नंतर ना पुन्हा त्यामध्ये लाल कलर घातला आहे. आता इथं मी केशरी कलरच्या पाकळ्या आहेत त्या इथं पूर्ण घालून घेतले. केकचा बेस होता ना माझ्याकडे, मी तेच पूर्ण आखून घेतलं आहे, म्हणजे पटपट होतात. आणि जिथं मी हिरवा कलर टाकला होता रांगोळीचा, त्यावर माझ्याकडे लक्ष्मीचे पावलं आहेत त्या त्यावर ठेवले आहेत. आता मी हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केला होता लक्ष्मीच्या पावलांचा. आणि जिथं लाल कलर टाकला होता मी तिथं लक्ष्मीचा छाप आहे माझ्याकडे, तो छाप इथं त्यावर पांढरा कलर टाकून दिला आहे. इथे मी पांढरा कलर टाकताय, तुम्ही त्याऐवजी पिवळा कलर टाकू शकतात किंवा पिवळा कलर खाली रांगोळीचा टाकायचा, वरतून लाल कलरचे पावलं टाक काढू शकतात, तुम्हाला आवडेल तसे, जसं तुम्हाला आवडेल किंवा आकर्षक वाटेल असं वाटेल तसं तुम्ही काढू शकतात. त्यावर हळदी कुंकू आणि तांदूळ टाकायचे थोडेसे.
नंतर दुसऱ्या साईडला पण मी लाल कलर टाकला होता, तिथेसुद्धा मी हा छाप काढला आहे. तुमच्याकडे हा छाप जर नसेल तर मी साधे बोटानेसुद्धा लक्ष्मी पावलं काढू शकतात किंवा सो स्वस्तिक पण इथं काढू शकता. स्वस्तिक, ओम, शुभ लाभ असं काही काढू शकतात तुम्ही. आता मी लक्ष्मीचे पावलं ठेवले, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही शुभ लाभ किंवा ओम, स्वस्तिक असं काही काढू शकता. आता जे पूर्ण मी आखलेले आहे तिथं स्वस्तिक फुलांच्या पाकळ्या ठेवल्या आहेत, तिथं माझ्याकडे फुलं होते शेवंतीचे, ते एक एक करून त्यावर ते ठेवलेत. आता मी शेवंतीचे फुलं ठेवले तर तुमच्याकडे पूर्ण झेंडूचे फुलं असतील तर तुम्ही झेंडूचे फुलंही ठेवू शकतात. आता मी तर जास्वंदीचे पानं, फुलांचे पानं घेतले आहेत, पानं झाडाचे दा दारीच लावलेले झाड आहे त्याचेच पानं घा ठेवले आहेत आणि त्यावर दिवे लावले आहेत. म्हणजे बघितलं ना किती सुंदर आणि छान दिसत आहे आणि खरंच सांगते एवढं प्रसन्न वाटते. आता हे मी घरात काढले तर तुम्ही बाहेर जर काढले तर तुम्हालाच किती एक समाधान आणि प्रसन्नता वाटेल. आणि असं म्हणतात त्याला रांगोळी काढल्यामुळे म्हणजे कसं बाहेर खूप प्रसन्न वाटते. आणि लक्ष्मी असते त्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो आपण, त्या दिवशी घरात पूजा वगैरे असते, समया लावलेल्या असतात, दिवे लावलेले असतात, त्यात अशी जर बाहेर रांगोळी असेल तर किती सुंदर दिसणार ही रांगोळी. तर बघितलं ना घरातच एवढे आकर्षक दिसत आहे तर बाहेर किती सुंदर दिसणार आहे. जास्त कलरचा पण इथं उपयोग केला नाही, फक्त लाल आणि हिरवा कलर आणि झेंडूच्या फुलांपासून अगदी सुंदर रांगोळी आपण इथं तयार केली. कोणीही मागे वळून वळून पाहतील एवढी छान आणि सुंदर रांगोळी. तर भरपूर साऱ्या मी रांगोळीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मैत्रिणींना आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन जर असेल फेसबुक इंस्टाग्रामवर जर असेल फेसबुक नक्कीच फॉलो करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.